मुंबईतील पवई आरए स्टुडिओमध्ये रोहित आर्या याचा एन्काउंटर. रोहित आर्या याला मानसिक रोगी सांगितलं जातंय, परंतु रोहित आर्याबद्दल काही धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. हा एक सरकारी कंत्राटदार होता. रोहित आर्या पुण्यात राहिला होता. PSC स्वच्छता मॉनिटर प्रकल्पाचे पैसे थकवल्याचा त्याचा आरोप होता. मुख्यमंत्री माझ सुंदर शाळा माझी शाळा या प्रकल्पामध्ये देखील त्याच्याच सांगण्यानुसार महाराष्ट्रामध्ये हा प्रकल्प सुरू केला होता. त्याचं पंतप्रधान मोदी यांनी कौतुक देखील केलं होतं. दीपक केसरकर हे शालेय शिक्षण मंत्री असताना त्याने त्यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन देखील केलं होतं. सरकारने त्याचे 2 कोटी रुपये थकवले होते. याच रागातून त्याने हे पाऊल उचललं असावं असं सांगितलं जाते. वेबसिरीजच्या बहाण्याने त्याने 15 वर्षाखालील मुलांना गेल्या 5 दिवसांपासून शूटिंगसाठी आरए स्टुडिओमध्ये बोलवलं होतं. आज देखील शूटिंग सुरू होती, परंतु दुपारी मुलांना जेवायला सोडलं नाही. त्यामुळे त्या मुलांचे पालक चिंतेमध्ये आले आणि त्यांनी या मुलांना किडनॅप केल्याचं प्रकरण उघडकीस आलं. पोलीस तिथे पोहोचले. प्रथम माहितीनुसार असं सांगितलं जातं की त्याच्याकडे एक एअरगन होती आणि त्याने पूर्ण स्टुडिओमध्ये रॉकेल ओतून ठेवलं होतं. त्यानंतर त्यांनी त्याचा एक व्हिडिओ देखील लाईव्ह येऊन सांगितलं होतं की मी कोणालाही काही करणार नाही, फक्त मला काही लोकांशी बोलायचं आहे. माझ्या मागण्या पूर्ण केल्या तर या मुलांना काही होणार नाही. पोलीस तिथं पोहोचल्यानंतर त्याने गोळी चालवण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं जातं. यातूनच पोलिसांनी फायर केली आणि एक गोळी त्याच्या छातीमध्ये लागली आणि उपचारादरम्यान रोहित आर्या याचा मृत्यू झाला. रोहित आर्या याने 17 मुलांना का किडनॅप केलं होतं, त्याला कोणत्या लोकांशी काय बोलायचं होतं आणि त्याच्या मागण्या काय होत्या, या सर्व गोष्टींचा सुगावा लागण्याआधीच रोहित आर्या याचा मृत्यू झालेला आहे.